छोटे कुठे कुठे आले?
मोठा व्लॉग बनवतो.
कुठे चालले?
इथं देवी ना.
आणि तू?
तुमच्याच पाठी देवी येणारच जाईल ना.
तू मुझसे प्यार करते की नाही?
हा.
हा.
हो, मग ठीक आहे ना.
अरे आता आलोच नव्हती गेली. आमचं मोदी.
हे कार डिवाइस आलंय म्हणा नाव.
काय दिवस नाही ना आपला गाडी.
आमचा बेत पण नव्हता जायचा. बेत म्हणजे माझा तर नव्हता, कारण की साडे अकरा वाजता जायचा होता ना म्हणते.
हम्म.
साडे अकरा झाला.
साडे अकराला जायचा होता तर पेपर.
आम्ही पण पनवेलला होतो.
गावानच झालं.
नाही नाही हा साडे अकरा नाही, दीड एक एक गावान झालं. मग बरं पेपरशी आलो, मग गप आता गाडी घेऊन चाललो आम्ही.
हम्म, दोन वाजला.
दोन वाजलं मस्त. आम्ही पाच जण आहे.
आता पण मी पनवेलला सर्व्हिसिंग मध्ये
मोठा ऍक्सिडेंट झाला भाई.
आत्ता झाला का काय हो? ताजा वाटतं ना.
कॅमेरा कॅमेरा लावला पाहिजे होता ना इथं, इथं समजलं असतं काही झालं. फिरले डायरेक्ट जागेवर. काय म्हणते?
त्यांनी आता येऊन ब्रेक दाबला.
कसा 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 इकडे दाखव.
आता इथं ब्रेक आहे तुला इथं दाखव.
आपण त्यांच्या आधी बोलू. काय बोलतोय?
त्यांच्या आधी नाही ते पोचला असतील, पण दोन तीन किलोमीटर वाजता आपलं.
अरे पोंग नाही का कुठं बघ ना. राव्यात ना.
काय जवळच पडतं.
नाही रे, वाचतंय रे अरे.
नाही नाही, लय वाजतात.
रस्ता खराब आहे तिकडचा. काय तो पाणी ते कमी टाकून
तिथं थांबायला कुठं लागतं मला वाटत तो त्याला.
त्या तिथनं तेवढा पुढे जायला लागतं तसा.
हा मग तो आतमध्ये समजा त्या इथं कुठं माहिती का?
का आलो जो आता आपण रावण आलो.
नाही नाही, रावण आलं रे तो नाही, पण तिथं आपला.
तशी रावेन आलो का?
हा मग आता रावा कसला मोठा काय माहिती का?
ए छोटू,
काय
आपल्या गावापेक्षा जास्त कचरा नाही, आपल्याकडे जास्त कचरा.
आपल्याकडे नद्या निसते नद्या यांचं गाव.
अरे गाव मोठा आहे.
अरे पण बस तर येत, बस तर येते गावात, ती पण नाही येत आपल्या इथं.
अरे गावान बस फिरतं बाई राव्या गावान ना, आपल्या इथं गावान आपली इथं रिक्षा जीवा येतोय.
आपल्या इथं ती पण येत नाही.
रिक्षा स्टँड पण
हे अंधी चालू का?
नवरात्र उत्सव.
नवरात्र उत्सव.
टमटम.
अरे यांच्या गावान बशी फिरता ना, आपल्या गावान काही ना. काय झड्या
असं आपलं.
काय बोलायचे, रिक्षा जेव्हा येत
म्हशी का?
<laughs>
आहे, इको पण येत ना, बारकीच रिक्षा.
ये राजा बसले कुत्रा.
एकाच दोन होती.
ए, चल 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 चल, गाडी तसा बोलतोय
उठला ना तो आप- काय गाडी निघाला? नाही नाही तो नाही आपला ए आपण महोत्सव बघत होतो, महोत्सव.
अरे पुढच्या अजून एक आली का लफडं होतील.
ना. इतना समजा तो मांग घेऊ शकतो.
सातगावची जत्रा आता आहे ना रे?
हा तो
कधी असते ती?
शेंडू आणतो आणतो.
दर्शनला पैसे दिले ना दर्शन.
आपली पण डिसेंबरला काढणार होतो ना का?
हा मग काय पैसे चालू झाले ना आपल्याला शंभर टक्के.
ए, तुम्ही हात वाजवली, त्याने हात केला. फोन वाजवली तेव्हा त्याने हात केला ना.
या बाई, आम्ही मागं.
फिरलो होतो बोल गावदेवी.
इथे इथं असतं ना काठी ती, इथे
हे
हे बघ इथं या काय ना
इथे हो हे बघ.
ते पण लावले वाटतं.
नाही बारीक कट यांना जॉईंट असेल त्या.
हे वेगळं आहे, यांना जॉईंट असतं त्या.
पण भाई यांच्या काटीला ना काटीला
यो रायबा देवीचं मंदिर हो, यो रायबा देवीचं मंदिर.
हे कमी माझ्या करताना
मजा नाही, मजाचा विषय माझा लांब राहिला विषय. पण भाई यांच्यात भांडणं होतं ना, भांडणं देवी आपल्या काठी विटी पडली ना.
ए
तुला असं
अरे मग भाई आई आता रास होता ना भाई.
हो आता आता पिंजरा लागते ना डायरेक्ट
पिंजरा असताना लावला.
मग
हो
पोलिसांचा.
आणि म्हणजे लय बेकार बेकार डेंजर. आम्ही इथनं बघत होतो, इथनं इथनं बघत होतो मी मागं आलतो ना इथनं, शपथ इथनं.
शपथ शपथ अशी शपथ घे ना अशी.
कशी?
हे गौर गौर
इथं असं नाही होतं.
नाही गाडी ठोकलं ते बघत होते रे.
आ.
आईला रिक्षा जायचा प्लॅन होता का म्हणतात. कसलं बोलतात भाई, डायरेक्ट इज्जत घालवतात माणसाची एखाद्या.
हो ना,
काय बोललो ते?
हॅलो काय गेला बघ तो.
डायरेक्ट डायरेक्ट टार्झन टार्झन भाई. हा जेड्या
थोडा साईडला जा.
अरे इकडे आतमध्ये त्याला जागा असेल तर पार्किंगला लाव जागा.
तू जा ना, जा तुझा तुझा ये जा तुझा
हे बघ देख जागा भरले ते बघ.
आपली कुठे लावायची?
कुठं लावायची? इथंच लावायची का? कशी भेटेल का जागा?
ना अजून देवी. हे बघ अध्यक्ष
माझा टिंगल करायला लागला का?
आई, अध्यक्ष नाही हो.
मग अध्यक्ष
हे नको नको नको, दुखतं अंग मस्त. अरे अंगाला मा- अंग मास मास आहे का अंगाला दुखा.
अंग मास मास आहे ना अंगाला. काय किती?
पंधरा दिवस, पंधरा दिवस फक्त,
अरे पंधरा वर्ष झालं तुला, पंधरा दिवस थांब. दोन दिवस जिमला जातोय ना, पंधरा दिवस सुट्ट्या घेतोय.
पंधरा दिवस फक्त थांब. तू बॉडी बघ फक्त काय बनवतो मी, फक्त तू बघत राहा. कोयता इसको बोलते कोयता.
कोण कोण?
कोयता.
तो क्लीन आहे कॉलचा तू स्वतः.
नाही नाही आता बोल ना, आता
अरे तुझं पेपर आहेत ना, आम्हाला समजला म्हणून आम्ही देवी आणायला लेट निघालो.
बंद कर आता मी काय बोलून बघ उगाच.
बोल ना, कर बोल
बंद कर नंतर बोलशील.
का माझ्या बोलला आलो.
सही का?
सही काय सही हे बघ नाही जसं काय ना हे गावाला इथं. हा का हा ना, आम्ही मस्त दिवेजवळ होतो.
आम्हाला बोलवलं वर्षी पुढे या बोलतोय. बसलो होतं का वाईट होतं का?
हा देवासारखं बसलो ना आर्यन. गप गप लगे. हे बघ मग असा बोलतो ना, मग लगे बोलतोय ब्लॉक मध्ये घेतो का बोलतो म्हणा.
मामा
हे बघ आर्यनची जाईल तिथं ओळख भाई, साधा माणूस ना आर्यन. काय कुठे गेला तू? कुठे गेलता?
देव बघायला गेलतो.
देव बघायला गेलतो. गेम आमच्या खोटं ना खोटे.
कुठे नाही कुठे नाही बघा हे दोघं.
आम्ही मस्त तिथं देवीचं दर्शन घेऊन बसलेलो, मस्त शांत बघत होतो.
या बोलतो इकडे मस्त खायला येऊन दे, काहीच नाही.
चायनीज दुकान, चायनीज दुकान बंद आहे बोलतोय. हा यायला कसलं धावपळ करत आलो माहिती का मूर्खा. ए ए, छोट्या छोटे ऐक ना, या आर्यन सगळी माहिती
वाव
हे वाव निघेल बघ आता पुढं.
रे का कुठं?
बाबा छोट पाण्यातलं मासे सुद्धा दिसतोय.
ते बघ, ते बघ निघली बघ, ते बघ वाव, ते बघ, ते बघ वाव.
डिवऱ्या डिवऱ्या वाव म्हणतो.
तू काय खातय?
चिवडा.
चिवडा. तू काय उफा चिवडा, तू उफा चिवडा.
लॉलीपॉप सीजन आहे, लॉलीपॉप.
तू जाऊ दे, ए, तू जाऊ दे. हे बघ जिम पकडू बाई, प्रोटीन जायचं तर प्रोटीन पाहिजे का आर्यन? आता ते साईड मारताना बोल ना आता का आला? हा नाही ते वाईट बोलतो मला चपलं होतंय.
वाईट बोल नाही चांगला बोल.
अरे नालाय का ते सोललेन, त्याला पण सोलत.
तू वाईट बोल नाही चांगला बोल, तुझं टपली बंद.
हम्म समोर लागतोय.
अशी एकच दे ना एक.
तो वाईट बोलला का तुला? दर्शन निघला
काय काय हम्म
वाईट न बोलला तो.
आमचं दर्शन युट्यूबर चांगला आरतीला कुकर.
आमची जी लहान देव आहे ना त्याचा फायनल टच बाकी होता, मग त्या रात्री फायनल टच देत होत्या, म्हणजे डायमंड लावत होत्या.
जवळचे घे ना मग.
आपल्याला असं वाटतं की ते आड किती नाही, ते सपासप लावतात. ही जी देवीची मूर्ती होती ना भाई, एक नंबर वाटत होती. तिची आखणी काय होती ना, म्हणजे असं रिअलिस्टिक बोलतात ना, एकदम एक नंबर आखणी होती बघा. खरंच बघूनच मन प्रसन्न झाला याचा.
माय माऊली माझी सावली डोंगरान वसली माय ग, नंदर तुझी साऱ्या भक्ताव अशीच राहो माय ग.
तुझा सोहळा भरतय भारी, पालखी फुलान सजली या न्यारी.
आईचा शृंगार बघाया भक्त येतान कारले डोंगरी.
माऊली ग माझी माऊली ग, एकविराई माझी माऊली. माऊली ग माझी माऊली ग, साऱ्या भक्तांवर तुझीच सावली.
माऊली ग माझी माऊली ग, एकविराई माझी माऊली. माऊली ग माझी माऊली ग, कारले डोंगरांना सजली माऊली. हो नवरात्रीचा उत्सव भरतय आईच्या दरबारा, दसऱ्याचे होमाला
सगळे फोटो करा थांबल्यान काय एवढ्या
झेग भेटी.
ए जाई पण
नवरात्रीचा उत्सव भरतय आईच्या
घरी कधी काम नसेल केला बाई, पोरा अशीच असतात. एवढ्या ठिकाणीच कामं करता पोरा, नाही तर घरी ताक न उठला तर येऊ. आणि सगळी बाई फोटो करायला थांबले.
माऊली ग माझी माऊली ग एकविराई माझी माऊली, माऊली ग माझी माऊली ग.
पल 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 इकडे इकडे मागाशी जेव्हा देव जेव्हा कुठं होता रे तू? ए बाई चल आता काय आला? हाय इथेच आहे काय रे आला? यायला गणपती बाप्पा बोलतो चक्कर झाला. बोलताय का बोलत खारपडो नाश्ता थांबव आता रुपये बोलतो बोलतो देवी बोलतो चेतन भाऊच्या गाडी म्हणजे याच्या गाडीन नाही तर आपल्या गाडीन देऊ काय चेतन भाऊ, तू घेतो का आम्ही घेऊ गाडी देवी? तो बोल त्याला वाटला का मी नाही इटे आणले, पण इटे क्रेटा आहे, क्रेटाच आहे फाय सीटर. आपली क्रेट या रिक्षा दिसत नाही ना भाऊ? हा आपली या रिक्षा दिसत नाही ना, त्या त्या पण नाही, या इकडे दिसतात फक्त पेन साईडला. चलो छोट्या आपण निघल्यापासून या मोबाईल कनेक्ट करायला निघले गाडीला.
याला कोण करतो
थांब ना का ऐक ना ते यो आल्यापासून गाडीला तो मोबाईल कनेक्ट करायला निघले. आपण देवी घेऊन आलो निघलो तरी कनेक्टच नाही.
तरी काय
आपण इलेक्ट्रिक वस्तू आता या या जागा माझी गाडी असती ना आणि नसतं झालं ना, मला जीव फास दिला असता इथं. काय म्हणता दिला नसता? खरं सांग, खरं सांग, दिला असता ना? हा मग मग नाही काय नाही नाही खुदका खुदका कुत्ता टॉमी हमारा कुत्ता कुत्ता
फाशी चुकला चुकला
चुकला का जरा?
नाही चुकला बाई, बरं बोललो.
शपथ हमारा कुत्ता टॉमी बोलला तू.
हा
माझा गुटखा चुना ए गप टाकू नको दर्शन असं.
ए बाबा
खतम ये ये गप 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 गप. फायनली कनेक्ट झाला हो, पण झाला झाला कनेक्ट झाला, झाला कनेक्ट झाला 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 बाई, झाला कनेक्ट झाला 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 बाई झाला.
कनेक्ट झाला.
ये माकरा, हे आमचा माकर.
आता जीव जातोय भाई वरती, जीव स्नॅप काढतो तर. ए अरे तू स्नॅप काढतोय, तुझं लक्ष मोबाईल मध्ये. आणि या आता जीव भाई यो वरती वाक वाक बघतोय. काय करता अरे मरी नक्की काय छोट्या?
कुठं बाहेर?
अरे अरे असं माहिती तुला डाएट मध्ये आता नाही घेत होतो आभार नको शांपणा करू. तो आवाज घेत होता. मग लागली भूक, आम्ही मग गेलो नमस्तेला. मग नमस्ते नाश्ता वगैरे केला आणि निघालो घरी जायला. केला भाई ना घरी काय छोट्या आता कुठं
हा घरी आता देवी ना
केला
पळालो.
लेट जाऊन सगळ्यांना लवकर आलो ना. नाश्ता पोट बीट भरून आलो भाई. काय छोट्या हे निघली एक वाजता, आम्ही निघलो दीड का दोन वाजता.
दोन दोन.
दोन वाजता जाऊन आम्ही आलो पण तरी अजून आली नाही. अरे हो असते ते सांगतो रे मी.
माय माऊली माझी सावली डोंगरान बसली माय ग, नंदर तुझी साऱ्या भक्ताव अशीच राहो माय ग.
तुझा सोहला भरतय भारी, पालखी फुलान सजली या न्यारी.
आईचा शृंगार बघाया भक्त येतान कारले डोंगरी.
माऊली ग माझी माऊली ग, एकविराई माझी माऊली. माऊली ग माझी माऊली ग, साऱ्या भक्तांवर तुझीच सावली.
माऊली ग माझी माऊली ग, एकविराई माझी माऊली. माऊली ग माझी माऊली ग, कारले डोंगरान सजली माऊली. हो नवरात्रीचा उत्सव भरतय आईच्या दरबारा, दसऱ्याचे होमाला सारे गोयतान तुझे ग भेटीला.
हो, नवरात्रीचा उत्सव भरतय आईचे दरबारा, दसऱ्याचे होमाला सारे गो येतन तुझे ग भेटीला.
नवचैतन्याचं रूप आई माऊली तुझ ग, तुझ्या दर्शनाने होई मन माझे धन्य ग.
माऊली ग माझी माऊली ग, एकविराई माझी माऊली. माऊली ग माझी माऊली ग, साऱ्या भक्तांवर तुझीच सावली.
माऊली ग माझी माऊली ग, एकविराई माझी माऊली. माऊली ग माझी माऊली ग, कारले डोंगरान सजली माऊली.
ओ चैताचे सणाला गुलाल उरतय आईचे देवलाला.
बरसाच मानपान घेऊन शी येतो तुझ्या ग चरणाला.
दिवसभर मोगाडून आता रात्री जातो मी जिमला. कसला जिम कंटिन्यू काय ना काय येत नाही. गणपती पासून अख्खी शेड्यूलच गेले कामात ना. तो आता रेग्युलर करू आम्ही. आज जिमला आलो भाई.
टकलो आहे.
नाही तुला दे टकल टकला आहे मग इकडे.
आज बिझी. आज पोरीशी बोलतो. शाकाल.
ये टकला आहे मग.
तुम मेरे हो सकते हो तो किसी के नहीं हो सकते.
काय काय परत बोल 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 ना एकदा. बोल तुला दे. मुं- मुंबई की ट्रॅफिक बोल ना.
मुंबई की ट्रैफिक नहीं, जितना ट्रैफिक इधर लगा है ना उतना ट्रैफिक उसके दिल में भी है.
ती वाला तो वाला तो वाला मुंबई की ट्रॅफिक और उसकी यादें.
मुंबई की ट्रैफिक और उसकी यादें कभी आगे बढ़ने नहीं देती मेरे को, सबको, इसको भी.
ह्यो वेट पहिला मी पहिल्या सेटला मारतो, आज तिसऱ्या सेटला जायत नाही. काय श्रेयश, ह्यो सेट मी पहिलं वेट पहिल्या सेटला मारतो ना, अख्खी वाट लागली. बॉडी पण उतरली, स्ट्रेंथ पण उतरली. जिम मधनं चालू आहे. काय बोलते, शूट करायला लागतो येड्या, शूट is most important. चलो आता आलो घरी ना. ए चल ना सगुना ए.